नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. gurulilaamrut यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच माहितीपूर्वक आहे. तुम्ही या व्हिडिओला पूर्ण नक्की पहा. मित्रांनो, या व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला मृत्यूविषयक ज्ञान व माहिती देणे आहे. तरीही कोणतीही भीती मनात बाळगू नये. धार्मिक दृष्टिकोन. माणसाचा मृत्यूदेह पुरणे, जाळणे, पशु पक्ष्यांच्या ताब्यात देणे, नदीला किंवा समुद्राला अर्पण करणे इत्यादी प्रथा निरनिराळ्या समाजात रूढ आहेत. या अंतविधी करण्यापूर्वी मृतदेहावर अखेरचे कौटुंबिक, सामाजिक आणि धार्मिक संस्कार करण्यात येतात. मृत्यूनंतर विशिष्ट दिवशी आप्त आणि अन्य लोक जमा होतात आणि विशिष्ट धार्मिक किंवा तशाच प्रकारचे काही विधी करतात. याशिवाय मृत व्यक्तीचे मासिक, त्रैमासिक किंवा वर्षश्राद्ध करण्याची पद्धत हिंदूमध्ये आहे. अन्य लोक ठराविक दिवशी मृताच्या स्मृतिनिमित्त किमान त्यांच्या तसबिरीला हार घालतात. या सर्व विधीच्या मागे मृत व्यक्तीला आपल्या सद्भावना, श्रद्धा, आपले सन्मान पोहोचावेत अशी इच्छा असते. प्रत्येक त्या व्यक्तीच्या जीवाला किंवा आत्म्याला मृत्यूनंतर अस्तित्व आहे असे गृहीत धरलेले असते. मृतात्म्याला सद्गती लाभो किंवा शांती मिळो, त्याचा पुढचा प्रवास सुरळीत होवो अशी इच्छा त्या मृत जीवापर्यंत पोहोचते अशी लोकांमध्ये समजूत असते. मृत व्यक्तीचा जीव कायमचा कबरीमध्ये पडून राहतो. कायमचा कैलासावर, वैकुंठात, स्वर्गात, नरकात किंवा थोडा थोडा काळ या दोन्ही ठिकाणी वास्तव्य करतो. भूत होऊन पृथ्वीवरच राहतो.
परमेश्वराशी एकजीव होतो, निर्वाणाला जातो वगैरे अनेक धार्मिक कल्पना आहेत. जगाच्या अंताच्या वेळी ईश्वर कबरीत हा पडून राहिलेल्या जीवाचा न्यायनिवाडा करतो, अशीही धार्मिक कल्पना आहे. याचा अर्थ असा की जीवाचे मृत्यूनंतर अस्तित्व अनेक धर्मांनी मान्य केले आहे. म्हणजे माणसाचा शारीरिक मृत्यू झाल्यावरही तो धर्मदृष्ट्या जिवंत असतो. मित्रांनो, आता आपण आध्यात्मिक दृष्टिकोन पाहूयात. ज्यू, पारशी, ख्रिश्चन, इस्लाम आणि हिंदू धर्मातले अनेक पंथ आणि व्यक्ती यांच्या तत्वाप्रमाणे माणसाला पुनर्जन्म नसतो. त्यामुळे मृत्यूनंतरची अवस्था म्हणजे काहीही नसणे, भूतयोनीत जाणे किंवा स्वर्गप्राप्ती वा नरकवास एवढीच मर्यादित असते. हिंदू, जैन, शीख, बौद्ध आदी भारतीय धर्मांनी मृत्यूनंतरच्या जीवनाबाबत वेगळे सांगितले आहे. हा या धर्माचा आध्यात्मिक दृष्टिकोन आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार माणसाला पंचकोश म्हणजे पाच आवरणे वा देह असतात. या आवरणांना कोश म्हणतात. अन्नकोश, प्राणकोश, मनकोश किंवा कार्मिक कोश, विज्ञान कोश आणि आनंदकोश असे हे पाच कोश आहेत. तिबेटी बौद्ध मतानुसार किंवा थिऑसॉफिकल मतानुसार वासनाकोश आणि निर्वाणकोश असे आणखी दोन कोश आहेत. अन्नकोश आपण डोळ्याने पाहू शकतो. प्राणकोश, वासनाकोश आणि मनकोश याची फक्त कल्पना करता येते. सामान्य माणसापाशी विज्ञानकोश, आनंदकोश आणि निर्वाणकोश हे केवळ बीजरूपाने असतात. उच्च बुद्धिमंत, कलावंत आणि धार्मिक वा आध्यात्मिक उच्च साधक यांच्या बाबतीत या कोशाचा थोडाफार विकास झालेला असतो.
या पाच वा सात कोशाव्यतिरिक्त माणसाला एक कारणदेह असतो, मात्र त्याचे अस्तित्व केवळ बिंदुरूप असते. माणसाच्या मृत्यूच्या वेळी माणसाचा दृश्यकोन गळून पडतो आणि कालांतराने प्राणकोशही गळून पडतो. वासनाकोश आणि मनकोश यांचे सारस्वरूप कारण देहाला बीजरूपाने चिकटून राहतात. माणसाच्या मृत्यूच्या वेळी त्याचा फक्त स्थूल देह मरण पावतो. शरीरातील जीवात्मा हा प्राण, वासना, मन या कोशासंकट शरीराबाहेर पडतो. प्राणकोश हा शरीराला एका चंदेरी नाडीने जोडलेला असतो. ही नाडी किंवा आयुष्याची दोरी जोपर्यंत बळकट असते तोपर्यंत मनुष्य जिवंत असतो. मनुष्य मेल्यानंतर ही चंदेरी नाडी तुटली नाही तर तो पुनर्जीवित होऊ शकतो. दर्शक मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. व्हिडिओमधील विचार तुम्हाला पटले असतील तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ.